महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार वंदन. नमस्कार, मी आसिफ स्वागत करतो Marathi book summary या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत हाती ज्यांच्या शून्य होते या पुस्तकाची समरी. हे पुस्तक अरुण शेवते यांनी लिहिलेले आहे. यात एकोणवीस पाठ दिलेले आहेत. कर्तृत्ववान माणसाचे वैभव दिसते. त्या ऐश्वर्याच्या मागे दडलेला अंधार कुणाला दिसत नाही. अंधाराला छेद देऊनच माणसे मोठी होतात. या एका विचाराने पुस्तकाची सुरुवात केलेली आहे. पहिल्या पाठाचे नाव आहे ABRAHAM LINCOLN. पोस्टमास्तर होते. ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. त्यांनी गुलामांना स्वातंत्र्य मिळवून दिले. अब्राहम लिंकनला वाचनाची विलक्षण गोडी होती. त्याच्या घरी राहणारा डेनिस पुढे म्हणतोय, बारावे वर्ष लागले व त्यांना अब्राहम लिंकनला पुस्तकांशिवाय पाहिलेले कधी आठवत नाही. पॅन्टच्या खिशात पुस्तक कोंबूनच तो नांगरणीसाठी व चर खणण्यासाठी जात असे. दुपार झाली की झाडाच्या सावलीत जेवण घेतही तो पुस्तक वाचत असे. शेतकऱ्याच्या कुटुंबात हा नाद अप्रूप होता. कारण ABRAHAM LINCOLN एवढी मुले शेतीकाम करून, शेतीवर मजुरीवर जाऊन चार पैसे कमवत, हे सर्वसामान्य दृश्य होते. पुस्तक वाचण्याचा हा नाद इतरांच्या दृष्टीने भिकेचे लक्षण होते. परंतु हे लक्षण वेगळे आहे याचा आनंदही काहींना होता. ABRAHAM LINCOLN यांचा आणखीन एक गुण म्हणजे त्यांच्या हातून जर काही चूक झाली तर ती मान्य करण्याची सवयी ही होती. एकदा त्यांनी एका व्यक्तीकडून वाचनासाठी पुस्तक आणले होते, पण ते पावसात भिजून खराब झाले. त्यासाठी ABRAHAM LINCOLN यांनी त्या व्यक्तीच्या शेतात जाऊन त्या पुस्तकाच्या किमतीएवढे काम केले. तज्ज्ञ म्हणतात, लिंकन किती दिवस शाळेत गेले हे जर मोजले तर ते दिवस एका वर्षाहून कमी भरतात. त्यांचे नंतर जे शिक्षण आहे ते त्यांनी स्वतः निरीक्षण आणि वाचनाच्या आधारे वाढवले आहे, म्हणजे सेल्फ स्टडीने वाढवलेले आहे. लिंकन यांचे वडील सुतारकाम करत होते. एकदा लिंकनची बहीण पडली व तिला कुऱ्हाडीचे पाते तिच्या गुडघ्याला निसटते लागले होते. लिंकनने ती जखम शर्ट फाडून बांधली व बहिणीने विचारले की आईला आता काय सांगायचे, कारण ती रागवेल. यावर लिंकन म्हणाले, खरं सांगू, त्यामुळे ती कमी रागवेल. आपणही व्यवसाय करावा म्हणून त्यांनी छोटा तराफा तयार करून त्यावरून माणसे व सामान पोचवावे असे त्यांना वाटले. एके दिवशी लिंकनने दोन प्रवासी व सामान पोचवताच त्या व्यक्तींनी त्यांना अर्धा डॉलरचे नाणे दिले. आतापर्यंत त्यांची संपूर्ण दिवसाची कमाई होती एकतीस सेंट. स्वतंत्र व्यवसायाचे हे स्वरूप पाहून मनात नव्या आशा अंकुरल्या. पण हा उद्योग करायला राज्याचा परवाना लागतो हे त्यांना माहीत नव्हते. समाजातील काही व्यक्तींनी त्यांच्यावर केस केली. लिंकन यांच्या नावावर वॉरंट निघाले. केस जजपुढे आली. पण लिंकन म्हणाले, नदी जर ओलांडली नसेल तर हा गुन्हा कसा काय? हा त्यांचा युक्तिवाद ग्राह्य धरण्यात आला व त्यांना सोडण्यात आले.
लिंकन यांना संसारोपयोगी दुकानात काम करायला आवडायचे, कारण दुकानातील व्यक्ती नेहमी फायद्याच्या गोष्टी बोलत असत. दुकानात वेस्टर्न सन हे साप्ताहिक येत होते. यातील जाहिराती वाचून भरपूर नवीन गोष्टी समजत होत्या. बातम्या असतच, त्यातूनही जर वेळ असलाच तर दुकानात गप्पा मारायला लोक येत. अनेक विषय चालत. यातूनच वाचन आणि गमतीदार गोष्टी रचाव्यात, त्या इतरांना सांगून पाहाव्यात हा प्रयत्न त्यांनी सुरू केला. त्याच वेळेला भाषण करण्याचे धडे असलेले पुस्तक त्यांच्या वाचनात आले. त्यामध्ये आख्यायिका, विनोद, संदर्भ, उतारे भरपूर होते. बोलताना प्रत्येक शब्द कसा परिणामकारक होईल हा विचार ते करू लागले. या सर्वांमुळे त्यांची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होण्यासाठी मदत झाली. आतापर्यंत वडिलांसोबत भटकत लिंकन यांनी आयुष्य काढले होते, पण आता त्यांनी वडिलांसोबत आणखी जाण्यास नकार दिला. हे साल होते अठराशे एकतीस. चार जागांसाठी तेरा उमेदवार उभे होते. लिंकन यांचा पराभव झाला, परंतु ज्या गावातून ते उभे होते म्हणजे न्यू सालेममधल्या तीनशे मतदारांपैकी दोनशे सत्याहत्तर मतदारांनी अब्राहम यांना मतदान केले होते. ही गोष्ट राजकारणातील उत्साह टिकवणारी होती. अब्राहमला सात मे अठराशे तेहतीस या दिवशी न्यू सालेमचा पोस्टमास्तर म्हणून नेमल्याचे पत्र त्यांना मिळाले. वर्षाला पन्नास डॉलर हा पगार होता. आठवड्यातून दोन वेळा गावात टपाल येत होते. पोस्टाचा रनर हे टपाल आणत होता. पोस्टमास्तराचे हे काम होते की पत्र न फोडता कागदाचे बंध मोजायचे, कोठून आले हे पाहून मैलांचे अंतर ठरवायचे व हिशोब करून पत्र घेणाऱ्यांकडून पैसे घ्यायचे. जमीन मोजणीचे काम करत असल्याने प्रदेशात सर्वत्र फिरण्याची संधी त्यांना मिळाली आणि त्यांचा प्रामाणिकपणाचा अनुभव अनेक जमीनदारांना, शेतकऱ्यांना प्रत्यक्ष येऊ लागला. कारण जमीन मोजणीचे काम हे आर्थिक प्रलोभनाचे होते. परंतु लिंकन यांनी हे काम प्रामाणिकपणे केले, त्यामुळे त्यांचा आदर वाढत गेला. दुसऱ्या पाठाचे नाव आहे नावाड्याचा मुलगा राष्ट्रपती होतो. लेखक आहेत मधु मंगेश कर्णिक. भारतीयांच्या भक्तिभावनेचे शिखर असलेल्या रामेश्वरसारख्या पवित्र तीर्थक्षेत्री एका सात्विक मुसलमान तमिळ कुटुंबामध्ये अब्दुल कलाम यांचा जन्म झाला. आई-वडिलांच्या आज्ञेत वागणाऱ्या मुलाचा जन्म होणे, घरातील भावंडांमध्ये रमणे, शेजारच्या हिंदू कुटुंबामध्ये मिळून मिसळून वागणे हे त्यांचे भाग्योदय म्हटले पाहिजे. बालपणीची सहा ते सोळा वर्षे ही पुढील आयुष्याच्या जडणघडणीची असतात असे मानले जाते. लहानग्या अब्दुलचे भावी आयुष्य उज्ज्वल व्हावे अशी जणू नियतीची इच्छा असावी. बालपण समृद्धीत गेले असे म्हणू शकतो. समृद्धी कसली? ही समृद्धी सांपत्तिक नव्हती, तर कुटुंबातील आंतरिक जिव्हाळ्याची होती. कलामांना बालपणी मुलाबाळांनी, पाहुण्यारावळ्यांनी भरलेल्या गोकुळसारख्या घराचा लाभ झाला. आजूबाजूचे जग, माणसे, परिवार हेच त्यांचे कुटुंब झाले. रामेश्वरचे शिवमंदिराचे प्रमुख पुरोहित पक्षी लक्ष्मण शास्त्री, जे कलामांच्या वडिलांचे चांगले मित्र होते, त्यांच्या सान्निध्यातील संस्कारही कलामांनी ग्रहण केले. परमेश्वर हा एकच असतो. त्याची प्रार्थना, उपासना सर्वत्र एकाच पवित्र भावनेने केली जाते, हा महान मंत्र त्यांना श्री रामेश्वरममधील शिवमंदिरातील घंटानाद आणि नजीकच्या मशिदीतील अजान यांनी शिकवला. कलामांचे तिघेही जवळचे मित्र रामनाथ शास्त्री हा पक्षी लक्ष्मण शास्त्री यांचा मुलगा, अरविंद आणि शिवप्रकाशम हे उच्चकुलीन ब्राह्मण कुटुंबातील होते. आकाशातील पक्ष्यांचे उड्डाण त्यांना थरारक वाटायचे. आकाश, अंतराळ, पक्षी या सर्वांचे कुतूहल वाटायचे. अभियांत्रिकीच्या आवडीमुळे कलामांनी बी एस सीच्या पदवीनंतर मद्रासच्या एम आय टीमध्ये प्रवेश घेऊन अभियांत्रिकीचा अभ्यासक्रम सुरू केला. पण फी भरण्यासाठी पैसे नव्हते. तेव्हा त्यांच्या बहिणीने दागिने गहाण ठेवून त्यांची फी भरली. एम आय टीमध्ये दोन बंद अवस्थेतील विमाने ठेवली होती. त्या विमानांकडे कलामांचे लक्ष नेहमी लागलेले असायचे. पक्ष्यांबद्दलचे बालपणीचे चित्र आता विमानात दिसू लागले होते. असे विमान आपल्याला कधी इंजिनियर म्हणून बनवता येतील का? यातून पक्ष्यांसारखे उड्डाण करता येईल का? असे विचार त्यांच्या मनात येऊ लागले होते. या सर्वांचा परिणाम म्हणजे एरोडायनॅमिक्स ही शाखाच निवडली. विमानांनी, त्याच्या पंखांनी, त्याच्या उड्डाणांनी कलामांच्या मनाचा जणू ताबाच घेतला होता. कलामांच्या वडिलांना वाटले, रामेश्वरम ते धनुषकोडी दरम्यान जा-ये करणाऱ्या तीर्थकरूंसाठी अशी नौका उपयोगी पडेल. थोड्या दिवसांत अर्धवट नौका पूर्ण झाली व समुद्राच्या वादळात बुडाली. जैनुलाबदीन व त्यांच्या मेव्हण्याचे स्वप्न भंग पावले व कलामांनाही खूप वाईट वाटले. शांत समुद्रलाटांचे रूप आतापर्यंत पाहिले होते. हाच समुद्र इतका क्रूर होऊ शकतो हे त्यांना पहिल्यांदा समजले होते. हे ते मोठेपणी विसरले नाहीत. एम आय टीतील विमाने पाहताना समुद्राचे हे रूपही त्यांना आठवायचे. कलामांना सर्वोत्तम सहकारी व अनुभवसंपन्न गुरू लाभले. अर्थात त्यांचा विश्वास संपादन करण्यात डॉ. कलाम यांच्यातील गुणवत्ताही कारणीभूत ठरली हेही महत्त्वाचे आहे. प्रोफेसर विक्रम साराभाई, डॉ. ब्रह्मप्रकाश, श्री. नारायणन, सतीश धवन यांच्यासारखे वरिष्ठ आणि श्री. कुरूप, एस. व्ही. मुथुनारायणन आणि डॉ. वसंतराव गोवारीकर यांच्यासारखे सहकारी त्यांना लाभले. अमेरिकेतील नासा म्हणजे विज्ञानातील काशीमध्ये अभ्यास करण्याची संधी त्यांना मिळाली. इस्रोचे प्रमुखपदही त्यांना लाभले. एकोणीसशे एक्क्याऐंशी हे वर्ष कलामांसाठी महत्त्वाचे होते. वर्षाच्या सुरुवातीला डॉ. राजा रामण्णा हे संरक्षणमंत्र्यांचे सल्लागार होते. एका महान वैज्ञानिकाच्या अध्यक्षतेखाली डॉ. अब्दुल कलाम हे दुसरे महान शास्त्रज्ञ व्याख्यान देणार होते. विषय होता S L V three. Doctor Kalam यांचे व्याख्यान संपले आणि रामण्णा यांनी डॉ. कलाम यांना चहासाठी खाजगी भेटीला बोलावले. इथून एक नवा अध्याय सुरू होणार होता. डॉ. रामण्णा यांनी प्रस्ताव दिला. इस्रोमधून डीआरडीएल या दुसऱ्या संस्थेत जायचे होते व तेथे गायडेड मिसाईल डेव्हलपमेंट हाताळायचे होते. त्याआधी डॉ. कलाम यांनी S L V three D one ही यशस्वीपणे अंतराळात सोडण्यात आली होती. पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी डॉ. कलाम यांची प्रशंसा व अभिनंदन केले होते. डीआरडीएलमधील नियुक्तीची प्रक्रिया चालू असतानाच डॉ. कलाम यांना एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या सव्वीस जानेवारीला राष्ट्रपतींनी पद्मभूषण किताबाने सन्मानित केले होते.
वर्क is worship म्हणणाऱ्या जगावेगळ्या जमातीचे डॉक्टर कलाम प्रतिनिधी होते. ते पुढील प्रसंगातून दिसून येते. त्यांच्या भाचीचे लग्न ठरले होते, पण कामाच्या गडबडीत ते या लग्नाची गोष्ट विसरून गेले होते. जेव्हा लग्नाची आठवण झाली तेव्हा त्यांचा जीव कासावीस झाला. कलामांनी त्यांच्या स्वभावामुळे ही अडचण कोणाला सांगितली नाही. तोपर्यंत डॉक्टर अरुणाचलम या त्यांच्या ज्येष्ठ सहकाऱ्याने कलामांची अडचण सरळ संरक्षण मंत्र्यांच्या कानी घातली. संरक्षण दलाची सर्व यंत्रणा कामाला लागली. दिल्ली ते मद्रास, मद्रास ते मदुराई, तिथे हेलिकॉप्टर वगैरे सर्व व्यवस्था होऊन डॉक्टर कलाम आपल्या भाचीच्या लग्नाला वेळेवर उपस्थित राहू शकले आणि भाचीला कलामांनी पित्याच्या मायेने आशीर्वाद दिले. राष्ट्रपतींनी एकोणीसशे नव्वदच्या प्रजासत्ताक दिनी डॉक्टर कलाम आणि त्यांचे सहकारी डॉक्टर अरुणाचलम यांना पद्मविभूषण किताबाने गौरवले. अनेक वर्षांची साधना, उपासना, मेहनत फळाला आली होती. सन एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे एक्क्याण्णव या साठ वर्षाच्या काळात योग्याला सर्व आश्रम सारखेच असतात या विज्ञानयोग्याला सर्वसामान्यांची निवृत्ती माहीत नव्हती. आखाती युद्धाला एकोणीसशे एक्क्याण्णवच्या सुरुवातीला सुरुवात झाली. अमेरिकेसारख्या महासत्तेविरुद्ध इराक. सर्व जग क्षेपणास्त्रांचे चमत्कार आपल्या घरी बसून टीव्हीवरून पाहत होते. स्कड, पॅट्रियट सारखी परदेशी क्षेपणास्त्रे आणि भारताची त्रिशूल, अग्नी, पृथ्वी, नाग सारखी क्षेपणास्त्रे होती. आपल्या देशातील युद्धसज्जतेला अर्थघनता आणणारी आपली क्षेपणास्त्रे त्याचवेळी आत्मविश्वासाने उड्डाण करताना पाहून भारतीय समाज निर्भय आणि निश्चिंत झाला. त्याला कोणत्याही परकीय शक्तीची भीती वाटेनाशी झाली. आपला देशही अमेरिका, ब्रिटनएवढाच सामर्थ्यशाली आहे अशी देशाला खात्री पटली. डॉक्टर कलाम यांना निवृत्तीचे वय झाल्यानंतर वेगळे समाजकार्य करायचे होते. पण शासनाने त्यांची निवृत्ती नाकारली व त्यांच्या ज्ञानाची, अनुभवाची गंगा देशहितासाठी अखंड वाहत ठेवायचे ठरवले. या पाठाच्या शेवटी कलामांनी त्यांची धर्माबद्दलची खूप चांगली व्याख्या सांगितलेली आहे. ती पुढीलप्रमाणे आहे. धर्म हा बोटांसारखा आहे. त्यांना जोडण्याची गरज आहे. धर्म, झाडे व फळे माणसामाणसात भेदभाव करत नाहीत. म्हणूनच धर्माप्रमाणे माणसांचा आदर व्हायला हवा. असे ते जेव्हा म्हणतात तेव्हा त्यांचा धर्माबरोबरच माणसामाणसावरील दृढ विश्वास व सर्वधर्मसमभावावरील श्रद्धा दिसून येते. जर ही माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Stay learning, stay winning. Thank you for your valuable time.